हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज ओलेवाल्या वाटाण्याच्या शेंगा दाण्याची सुकी भाजी बनवणार आहे. हे बघा, मी दाणे काढून घेतले आहे शेंगामधून आणि फ्रेश आहे. याला स्वच्छ धुवून घेते. कढई ठेवलेली आहे तापाला आणि तीन चमच मी तेल टाकलं आहे आणि तेल तापलं पण आपण यामध्ये मोहरी ॲड करू आधी आणि मोहरीला तडतडू द्यायचा आहे आणि अर्धा चम्मच जिरं आणि बारीक कट केलेला कांदा आहे. कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आहे आणि एक मिरची आहे, याला असं कुटून घ्यायचं आहे जाडसर, याला पण परतून घ्यायचं आहे आणि गॅस आता थोडा स्लो करायचा आहे. यामध्ये आता अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि लाल तिखट आवडीनुसार परतून घ्यायचं आहे याला. यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चम्मच, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता गरम मसाला. आता याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण टोमॅटो टाकूया. हे बघा, असा बारीक कट केलेला आहे आणि आता याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला सॉफ्ट झाला पाहिजे स्लो आचेवर. आणि थोडं आपण किंचित मीठ टाकू, कारण त्याच्याने टोमॅटो छान लवकर सॉफ्ट होऊन जाते. हे बघा, टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे आपला. एक मिनिट असं छान मी परतून घेतलेलं होतं. आता यामध्ये आपण वाटाणे टाकू स्वच्छ धुवून. अर्ध्या किलोच्या प्रमाणात मी शेंगा घेतल्या होत्या आणि त्याचे दाणे एवढे निघले आहे. टिफिनसाठी सुकी भाजी आपली वाटाण्याची. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू आणि आधी टाकीत टाकलं होतं त्यामुळे आधी कमीच टाकायचं आता. आणि आता पाणी टाकून द्यायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं आहे. वाटाणे शिजे शिजन एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि खूप फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे शिजायच्या वेळेस, मीडियम ठेवायचा आहे. लवकर सॉफ्ट होऊन जाते वाटाणे आणि आपल्या ओले आहे ना लवकर शिजून जाते हे दाणे. हे बघा, आता छान याला वाफ ठेवून वाफ धरून ठेवायचा आहे.
दहा मिनिट झालेले आहे, बघू आपण भाजी. छान सेंट सुटला आपल्या भाजीचा. आपण बघू शिजली का. हे बघा शिजलेली आहे छान. पाणी खूप जास्त टाकायचं नाही आहे यामध्ये, लवकर शिजून जाते वाफेमध्ये. आता आपण यामध्ये सांबार टाकू. यामध्ये आता सांबार टाकू आपण, छान मिक्स करू. कशी वाटली भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या प्रकारची ट्राय नक्की करा. टिफिनसाठी प्रवासामध्ये छान अशी सुकी भाजी छान वाटते. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी दहा मिनिटात तयार.